काय सांगितलेलं आहे? तोंडात बोट घालायचं नाही. कुठं आलो रे आपण?
आवण्याला.
कुणाच्या घरी आलो?
मामाच्या.
किती आहेत मामाच्या घरी? हे बघ किट्टू पण कसा बसलाय. आ, तुला करा म्हणता नाही इथं?
हा.
राहायचं की इथं? आता काय काय जायचं आपल्याला घेऊन इथून?
काहीच नाही घेऊन जायचं आपल्याला, नुसतं इथंच थांबायचं दिवसभर.
अरे यार, कोण असं कसं करतो? हा, एवढ्याशा गाय आहेत. हे आमच्या बाबाचं घर. हे आमचे दोन लेकर. पटपट पिरे, तोंडात बोट घालायचं नाही. तुला भूक लागली ना? तुला पण देते दूध. तोंडात बोट घालायचं. इकडे बघ, त्याला म्हणा हट. त्याला राग येईल बरं का तुझा. हा, आजीला आवाज दे. आजीला सांग तोंडात बोट घालायचं. मग तू कस काय घातलं? कसं घातलं? नाही ते तिला दूध पाजायचं राहिलं. याला जाय घेऊन. त्याला पण आंघोळ घालायची राहिली. आधीच आंघोळीच्या आधी शॅम्पू मेकअप केलाय. पिरे पटकन राहिलं तेवढं घोट.
एवढं घोट तुला?
नाही, ददूला नाही, ददू दुसरं घेते.
अरे यार, ते एवढं तुला आहे.
तू पण चालली?
मी नाही पिणार एवढं घोट.
हा बरं, आपल्याला कोणती घ्यायची यातली?
आपल्याला ट्रॅक्टर घ्यायचं.
ट्रॅक्टर घ्यायचं का? बर, मला वाटलं एक गाय घेतली असती ना.
एक बकरी पण घ्यायची.
बकरी पण घ्यायची का? एक कुत्रा पण घेऊन या. आणि बकऱ्या राहिल्याच का? कुठं गेले बाबा? काय केलं ते शर्वणी? हा, झालं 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 माझं, घेते लगेच.
आमच्या लोकांची आन बान शान. हे तर लयच भारी आहे. White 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 कसे शिरले शेडमध्ये. आला का तू आमच्या? हे कांद्यासाठी शेड बनवलेलं आहे. इथे पहिले घर होतं, सपराचंच होतं. नंतर ते घर बांधलं आणि मग हे कांद्यासाठी शेड बांधलं. त्याच्यानंतर परत एक शेड बांधला. कांदे पण असतात तेवढे म्हणा. आता हे किती मोठं, याच्यात सगळे भुसं ठेवले, गायाचा चारा भरून पसारा. कोंबड्या बाग देत आहे अजून आपण. ट्रॅक्टर, आपण एक चक्कर आणणार आहे ट्रॅक्टरची. अरे म्हैस पाहिली का शर्व? म्हस इथल्या कोंबड्यात नाही पाहिल्या वाटतंय. कोणता घ्यायचा? ते बघ कसा आवाज देतोय. भारीच आहे कडकनाथ. इथं कडकनाथ आहे, इथं हे हा, काळी काळी कडकनाथ कोंबडी. अरे अरे रे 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 रे, एवढं मला घाबरू नका, मीच किती घाबरते. केळीचे झाड.
मी अशीच लावली होती त्या तिकडं, आता बघ तिथे फुटली.
मग आहे का बारीक आणखीन एखादं बाथरूम मध्ये? ते खुडलं ना?
हे फुटलं ना.
खुडलं का? असलं तर ठीक आहे, नाही तर जाऊ द्या.
हे निघत नाही कोण हे.
ते कोण बाथरूम मध्ये दिसत होते. हे येऊन जाईन ना चांगलं.
ते फुटणार आहेत बघा तुम्ही.
याला पिशवीत टाका लागेल, परत कॅरी बॅग शोधावं लागेल. आणि ह्या गुलाबाचं काय बी येईन का नाही येत?
त्याला काढायला
जाऊ दे, आता उन्हाळा सुरू झाला.
एक मेरा बैला त्यांना दे.
मीराबाई कुठं म्हणती लावायचं म्हणून द्यायला.
रानात लावायचंय त्यांना, जाऊन दे ना दे एकदा.
द्या मग. आता काय केळाचे फणे बिणे नाही आले वाटते.
आता घेऊन येऊन गेले आता नाही.
इथून तर बोळ पडली कोंबड्याला. म्हैस काय शांततेत खाऊ राहिले. अरे कधी ओरडत असतात का? हे काय किती मोठे मोठे झाले तिकडून, पण बारीक फंटे नाही दिसत याला, नाही का? ते बाथरूम मधले तिथल्या. हा ह्या इथल्या केळीच्या झाडाला आहेत ना, हिचे निघतील पटकन. ते कांदे आहेत सगळीकडे, कांदे लावलेत. नारळाचं झाड तिकडे झाडं लावलेले आहे आंब्याचे, त्याचे पेरू, लिंबोणीचं झाड जोरात आहे. आता हे तर लिंब घ्यायचे तर याला लिंबच नाही, थोडे घेतले असते. कोकरे. सायकलवरच शाळा झाली 12वीपर्यंत. मावशी पाट टाकती, आपल्याला अंडे घ्यायचे ना. शू घाल पायात आणि ठेवा त्याच्यात अंडे. हा तू पाय भरू नको.
इकडून इकडून ये बाई, पाय भरा इकडे येते गाय मारी लात.
कोंबडीने अंडे दिले का पाहू आपण. कोंबडीने अंडे नाही दिले. हे पाय काय टुनटुन उड्या मारते सगळ्या, कडकनाथच आहेत. इकडं कोंबड्या तिकडं कोंबड्या.
आज तर एक नाही सापड मला, ती म्हणली का देतात.
तिथं होतं एक, पण नाही हे केलं.
तिथं 2-3 होते.
ते का माग भारती म्हणली होती, पण कोणाला अंगण मात मला नाही होत कुठं.
नाही आवरत, आपलं आपलं आवरून निघायचं म्हटलं तरी किती उशीर होतोय.
आवतीतच गेले मी.
आता सकाळपासून हीच बडबड चालली.
मी बी आवतीतच गेलते, ते बाळूला जायचं होता कारखान्यावर साखऱ्याला, आणि मग गेले आणि मग फोन केल्यावर एक दिवस म्हणती का आणि काकू तुम्ही तर इकडे बाई पाणी बिणी सांडशील पी.
परी काय करते? तिला दिला का तांब्या? तांबर पाणी पिला आता ती.
नाही, तिनंच घेतलं होतं येराईन घेतलं ती माग.
ते बघ भैया गेला गाडी घेऊन, आपली पिपी घेऊन गेला भैया.
त्या धपाट्या भाषाला ते दिवशी त्या लग्नाच्या दुसऱ्या दिवशी लग्नाला ती आलती.
हो
काय झालं काय?
हे काय किती मोठा तांदूळ काय याच्यात. हे असा खोडायचा आणि घ्यायचा.
हा.
घे तांदूळकच घे. हा
हे.
हा, गवत घेऊ नको, फक्त शेंडे शेंडे खोडून घे. लय मोठी भाजी नेऊ आपण तांदळकाची. आता आपण कोणती भाजी घ्यायला आलो?
तांदूळ.
शर्व कोणती भाजी तोडतोय? शेंडे शेंडे सो तोड. हे बघ मावशी कशी तोडती. खूप मोठा तांदूळ काय आहे. आता ही सगळी तांदूळ मकातली तांदूळक्याची भाजी आपण घेऊन जाऊ. हा
टाक.
हे बघ किती छान आहे, किती तजेलदार आहे, मस्त मस्त. अशी आपल्याला खायला भेटते का?
हा.
कशाची भेटती? हायब्रिड असती. लोक फवारणी करून तांदूळक्याची भाजी पिकवतात, मग ते आपण खातो. हे आपल्या घरची आहे आता. मग तुला घरच्या भाजी खायला आवडतात का विकतच्या?
घरच्या.
बर मग पटपट घे चल.
रात्री होऊन जाईल.
आपल्याला उशीर होईल ना मग घरी जायला परत.
उद्या निघू मग.
मग आपल्याला जायचं नाही का औरंगाबादला?
कुठं? अरे उद्या जाऊ ना मम्मा पण.
उद्या जायचं होय? बरं जाऊ मग. तू जा इथं बस, इथं बस, वर बस. नारळ न्यायचे का आपल्या? नारळाचे नारळ न्यायचे?
नारळ नाही आले अजून.
जाऊ ना घेऊन आपल्या नारळाचे नारळ.
या त्या ते तिकडचे दोन नारळाचे झाड नाही का, ते नाही आले अजून. ते ते लपवून ठेवलेले पण दिसत नाही, पण ते थोडे थोडे.
तुझ्या डॅडीला सांग अक्का दादाची औषधं द्यायला आणलेले, नाही तर इथंच जाताना विसरून. जा बरं तू. काय काय आहे आपलं? फक्त मकाचे का सगळीकडं? तिकडं विहीर आहे आपली,
तिकडं घास आहे,
घास आहे, चिकू आहे. आणि आता आपण काय करतो, भाजी काढतो. चला आता पटपट भाजी काढू, आपल्याला उशीर होतोय जायला.
पूर्ण बघ, पुन्हा मका आहे.
इकडे तोंड कर दादू, दाखव आम्हाला. हे तू काळा झाला रे.
हा.
पप्पावर आहे का?
हम्म.
बरं.
तुझ्यावर पण आहे.
माझी <laughs> पण तू कोणाचं आहे मला सांग ना.
मम्मा आणि डॅडी.
मग मम्माचं काय ऐकत नाही? मम्मा आणि डॅडीचं आहे तर ऐकायला पाहिजे, ऐकतच नाही. हं? ठीक.